संघर्ष करो ते महात्मा फुलेंच्या सर अभिवादन करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलो आजही आपल्याला सर्व महात्मा फुले असतील किंवा सावित्रीबाई असतील यांचं जे कार्य आहे त्या कार्याला विरोध करणाऱ्या शक्ती आजही त्या ठिकाणी अस्तित्वात आहेत त्यांचं कार्य दीडशे वर्षापेक्षा अधिक झालेलं असतानाही त्यांनी सुरुवात केलेलं कार्य सर्व समाजामध्ये स्वीकारल्या जाते असं दिसत नाहीये तर अजूनही काही वर्ग असा आहे काही समूह असे आहेत की त्यांना महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाई फुले यांनी सुरुवात केलेली क्रांती ही अजूनही त्यांच्या मध्ये झळझळत आहे विरोध चाललेला आहे आणि दुसऱ्या बाजूस लोकांचा असणारा त्यांच्याबद्दलचा आदर हा नुसता महाराष्ट्रात नाही तर देशभर सुद्धा चाललेला अशी असणारी परिस्थिती आहे त्यांची कार्य कार, क्रांती ही महत्वपूर्ण आहे असं मी या ठिकाणी मानतो देश घडवणारी क्रांती आहे आणि म्हणून सर्वच त्याला असताना अभिवादन करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत सर आंदोलन पण आहे जो चित्रपट महात्मा फुलेच्या जीवनावर येणार होता आज खर तो तो रिलीज होणार होता कारण आज जयंती आहे त्यांच्यामध्ये पण तो, तो आ, काही संघटनांनी विरोध केला आता तो चित्रपट पंधरा दिवसानंतर प्रदर्शित केला जातोय ते त्याच्यामध्ये सेन्सर बोर्डाने काही वाक्य काही शब्द आणि काही सीन यांना असणारा विरोध दर्शविलेला आहे काही संघटनांनी पत्र लिहिली आहेत म्हणून सेन्सर बोर्डाला आमचं म्हणणं आहे की ती वाक्य ती सीन हे महात्मा फुलेंच्या समग्र साहित्य जे महाराष्ट्र शासनाने प्रकाशित केलेलं आहे त्याच्यातला तो असणारा हिस्सा आहे त्याच्यामुळे एकदा महाराष्ट्र शासनाने ते प्रकाशित केलेलं आहे केंद्र शासनाने त्याला असणारा मान्यता दिलेली आहे तेव्हा सेन्सर बोर्डाला विरोध करण्याचा अधिकार नाही आणि सेन्सर बोर्ड हे जर विरोध आपला तसाच ठेवणार असेल तर सेन्सर बोर्डाचे जे मेंबर आहेत त्या मेंबरच्या घरासमोर असताना आम्ही निदर्शनं केल्याशिवाय राहणार नाही याच कारण की त्यांची विचारसरणी चालणार नाही तर शासनाने मान्यता केलेली विचारसरणी आहे तीच या देशामध्ये राबवल्या जाईल कट केलेले अजून कट केलेले नाहीत अजून त्याच्यावरती वाद चाललेला विषय यांनी स्वतः नाराजी व्यक्त केली ते तर आता आमदार आहे वेळ पडली तर स्वतःला उपोषणाला बसायला लागेल माझं म्हणणं की त्यांनी शासनामध्ये आहेत शासनामध्ये असल्यानंतर उपोषणापेक्षा त्यांनी निधी वापरल्या कसा जाईल त्याचं नियोजन कशा केल्या जाईल आणि त्याच्याचबरोबर त्याचा, त्याचा आराखडा हा जो तयार केलेला आहे त्या अंमलबजावणीचा टाईम बाउंड प्रोग्राम हा जर त्यांनी करून घेतला शासनाकडून तर का शासन त्यांचंच आहे अजित पवारच एकंदरीत सरकार चालवतात आहेत असं एकंदरीत त्या ठिकाणी दिसतंय त्याच्यामुळे अजित पवारांबरोबर बसून त्यांनी असं जर टाइम टेबल ठरवला तर मला वाटतं हे स्मारक लवकरात लवकर होऊ शकतं अशी परिस्थिती आहे काही दिवसांपासून आपण जर बघितलं तर महापुरुषांबद्दल बेताल वक्तव्य करणाऱ्यांची संख्या वाढलेली असते जिवंत आणि मुद्वंत पण याच संदर्भात काही नवीन कायदा करण्याच्या देखील चर्चा आता सुरू आहे की महापुरुषांबद्दल आक्षेपार्य विधान केलं तर त्याबद्दल कठोर शासन शासनाने कायदा करावा त्याचं सगळे हो करा स्वागत करतो सर जरी कायदा केला ना आता तुम्ही चित्रपटाचा पण विषय ज्या ज्या वेळेस ऐतिहासिक चित्रपट येतात महापुरुषांवरती असू द्या किंवा कुठल्याही आपल्या ऐतिहासिक त्याला होतोच सेन्सर बोर्डाने कुठेतरी या बाबतीत वेगळा कायदा किंवा काही इतिहास तज्ञ घेतले माझं म्हणणं असं आहे त्याच्यामध्ये शासनाने जी भूमिका मान्य केलेली आहे त्या मान्यतेच्या विरोधात सेन्सर बोर्ड त्या ठिकाणी जाऊ शकत नाही आणि सेन्सर बोर्ड हे काय स्वतंत्र बोर्ड असलं

पिलाईच होम सेक्रेटरी पिलाय त्या काळी होते त्यांचं स्टेटमेंट जर आपण असायला वाचलं तर त्यांचं स्टेटमेंट होम मंत्रीच त्या ठिकाणी म्हणतोय की हा मराठी भाषेमध्ये ज्याला आपण तुटपूजा म्हणतो तो हा तु पूजा त्याच्यामधला आहे हा काही मेन आरोपी नाही किंवा हा काही त्याच्यामधला नाही त्याच्यामुळे उगीच ढोल बजावण्याचं कामकाज भारतीय जनता पक्षाने करतो काही वेळापूर्वी असं म्हटलं की शिक्षणाची जी शाळा आहे त्याला थँक्यू व्हेरी मच